तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता सकाळ सकाळ झाली की आपली एक ड्युटी गाय सोडणे आणि रानात जाणे. गाईला पण समजलं आता की इकडे सगळीकडे चारा वाळून गेलेला आहे डोंगराळ भाग असल्यामुळं, त्यामुळं ती सरळ बागेत जाते. पाहू शकताय आमचा डोंगराळ भाग असल्यामुळं आता उन्हाळ्यामध्ये कुठे चारा नाही आणि सगळीकडे चारा संपल्यामुळं आणि द्राक्षे पण काढलेले येतात बागेतले, त्यामुळं गाय सरळ आता थेट रानात, त्याला कुठं जायचं काय सगळं समजतं. आपली द्राक्ष बागेतली दोन शेड, आपलं छोटंसं घर, आपलं ते पहा शेततळे पूर्ण भरलेलं आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये पाणी साठा केलेलाच वापरायचा आहे आपल्याला. तर हे आता आपल्या द्राक्ष बागेत गाय गेलेले आहे चरण्यासाठी. द्राक्ष काढून घेतलेले आहेत सगळे बेदाण्यासाठी. अशी सुंदर अशी सकाळ सुरू झालेली आहे. चिमण्या वगैरे पाहू शकता. गावात देवळात आरती पण सुरू झालेली आहे. घंटीचा आवाज येत असेल तुम्हाला. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.